ते माझे मुख्यमंत्री आहेत, ते जे काही बोलतात ते बरोबर आहे, असं मंत्री विश्वजित राणे म्हणाले. गोवा विधानसभेत मागे घेण्यात आलेल्या TCP विधेयकाचा मसुदा योग्य प्रकारे तयार करण्यात आला नाही, या मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांच्या टिप्पणीबद्दल मंत्री विश्वजित राणे यांना विचारले असता त्यांनी हे उत्तर दिलं.
TCP bill was hurry, not drafted properly.
He is my CM. Whatever he says is correct. आनी कितें सांगूंक जाय?
बट चार चार अमेंडमेंट तुम्ही इंट्रोड्यूस केली प्लॅन करपाक, चारूय विड्रॉ करप?
विड्रॉ
केले.
But
करता रे.
Is it a good sign की हाडला ते सगळेच विड्रॉ करप?
कित्याक बॅड सायन?
म्हणजे पयलीं डिस्कशन करून प्लॅन जावंक अशें अशें message वचना?
तशें काय खंय नियम आहा तसो?
सो नियम ना सर, पण
नियम कसलोच ना.
the wrong message.
आनी तूं तूं अरे, हांव मंत्री, कसले प्रेसिडेंट?
ना.
सर, तुम्ही आता म्हटले की तुम्ही जे अमेंडमेंट्स बी हाडटात ते सगळे तुम्ही विचार करून हाडटा
अरे आयक रे, ते कितें आसता, विचार करून सगळे गोश्टी करपाक जाय. म्हाका तरी दिसता की हांव विचार करता, पूण केन्नाय आतां स्टेटमेंट जर केलो तेजेर हांव कांयच उलोवंक शकना. आनी कारण इतलेंच आहा की हें म्हाजेरूच आहा की हांवें तें फुडें व्हरूंक जाय. हांवें तुका आतां जाय, आतां हांवें आतांच सांगलें तुका, म्हाजें तूं लक्ष दिना म्हाका दिसता प्रेस कॉन्फरन्साक. हांवें कितें सांगलें की आमचे अमेंडमेंट्स जे आहा, अमेंडमेंट्स एडिशनल पॉयंट्स घालूंक जाय आनी म्हणून ते हांवें विड्रॉ करपाची गरज आहा, कारण आनी स्ट्रेंथन करपाक जाय मुन्सिपेलिटीचे आनी मुन्सिपेलिटीने आनी वेगवेगळे एक्ट करपाक कांय हरकत ना. आयज क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंटान आमकां वेगळे तरेन जर विचार करपाक जाय, क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंटान वेगळे तरेचे पॉयंटर्स आमी एड ऑन करून ते फुडले एसेंब्लीन हाडपाक जाय. इतले घाई ना, सरकार कांयच करिना कोणाच्या विरुद्ध. सरकार हे सगळ्या लोकांक आनी सगळ्या हॉस्पिटलांक बरोबर घेवन फुडें वचपाक जाय. आयज काल डॉक्टरान जायते रेप्रेझेंटेशन आमकां दिल्या. हे डॉक्टरांचे रेप्रेझेंटेशनचे पॉयंट ते क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट एक्टान घालून, requirement of every hospital that can come in the Clinical Establishment Act, आनी ते घालून घेवन फुडें व्हरपाक कांय हरकत ना. वेगवेगळे वेगवेगळे विशय आसता, वेगवेगळे तरेन विचार करपाची पद्दत आसता, वेगवेगळे तरेन इंटरप्रिटेशन आसता. मिडिया इंटरप्रिट आपल्या तरेन करता, हांवें म्हाजे तरेन काम करपाची पद्दत आहा. आनी त्याच बरोबर गोंयचे जनतेचे हितान जें कितें एडिशनल आमी करूं शकता, करपाक कांय हरकत ना. कितेंय विड्रॉ केलें, कितेंय घातलें म्हणून तेजें कांयच वायट ना. आनी विड्रॉ करपाक बी पावर, अधिकार आहा आनी ते एज पर रुल्स बसता. जर एज पर रूल बसना आनी आमी कितें केल्यार तर गोश्ट वेगळी. आतां एज पर रूल जे बसता ते एज पर रुलूच करप न्हू तें. आतां जे कोण कितें, आतां तुवें म्हाका प्रश्न विचारल्यार हांवें सांगलें, म्हाजो मुख्यमंत्री जे कितें सांगता तो म्हाजो मुख्यमंत्री, तितकेंच. आनी आनी तेजे फुडें काम मंत्री काय उलोवंक शकना.